Ratnadeep Vlog या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे.
हाय गाईज, आज आम्ही आलो आहोत श्री गणेश घोल मंदिर शिलफाटा येथे आलो आहोत. इकडे बघू शकता शिवांश पण आहे. आता आम्ही वरती जाणारच आहोत, तर तुम्हाला दाखवतोय वरती जाऊन गणेश मंदिरात जाणार आहोत आता जस्ट.
तुम्ही पाहू शकता डोंगराच्या पायथ्याजवळ हे सुंदर असं प्रवेशद्वार बनवण्यात आलेलं आहे. तिकडूनच डोंगराच्या वरती म्हणजे गणेश मंदिरात जाण्यासाठी पायऱ्यांची सुरुवात होते. तर चला मग आज तुम्ही देखील आमच्यासोबत गणपतीचं दर्शन घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. साधारणतः 150 ते 200 पायऱ्या असतील असा अंदाज आहे. तर बघूया पुढे जाऊन समजेल किती पायऱ्या आहेत आपल्याला.
थोड्या पायऱ्या चढल्यानंतर आता आम्हाला थकवा आलेला आहे. आता आम्ही आराम करतोय. शिवांश पण, शिवांश दमलास? अजून थोड्याच पायऱ्या बाकी आहेत. आता पुन्हा एकदा आम्ही पुढे जायला सुरुवात केलेली आहे. थोड्याच वेळात आता आम्ही पोहोचणार आहोत. पायऱ्या किती आहेत याचा एक्झॅक्ट आकडा माहीत नाही आहे, पण तरी पण बऱ्याच पायऱ्या आहेत. पण पायऱ्या ठीक आहेत, एकदम व्यवस्थित आहेत, काही त्रास नाही होत आम्हाला चढायला. आता आम्ही दुसरा स्टॉप घेतलेला आहे इकडे. शिवांश नाही थकलेला, मी आणि मानसी थकलोय थोडं. काय रे बाबू? खेळणी? इकडे खेळणीचं दुकान नाहीये बाबू. काय तुला पाणी थंडा वगैरे ते प्यायचं असेल तरीही दुकान नाहीये इकडे. एकच उणीव आहे, कोणता शॉप उपलब्ध नाहीये इकडे. शिवांश पडशील इकडे या.
इकडे आहे पब्लिक आहे, येता जाताना पब्लिक दिसते आम्हाला. शिवांश, मजा आली तुला? हा, एन्जॉय करतोय शिवांश. त्याला फिरायलाच आवडतं, अभ्यास करायला आवडत नाहीये त्याला. आता त्याच्या डॉली टीचरला आम्ही व्हिडिओ दाखवणार आहे. तरी अभ्यास केलेला आहे ना? सर्व केला अभ्यास? होमवर्क कम्प्लीट नाही केला?
नाही.
कधी करशील?
उद्या.
उद्या. चल मग आता जाऊया पुढे आपण. चल, let's go. Public दिसते इकडे. मला वाटलं कोणीही नसेल, कदाचित सायंकाळची वेळ आहे म्हणून, पण आहे पब्लिक इकडे. आता जस्ट आम्ही मंदिरात पोचतोयच.
तोपर्यंत तुम्ही मी टिपलेल्या सिनेमॅटिक सिनेमाचा आनंद घ्या.
मंदिर परिसरात पोहोचलेलोच आहोत आपण. थोड्याच अंतरावर आहे.
शिवांशला मज्जा आली आहे खूप. बघ कसा डान्स करतोय. हे आता आम्ही जस्ट एंट्री केलेलं आहे. आधी अनदी प्राचीन कालीन स्वयंभू घोल गणेश मंदिर. ॲड्रेस दिसतो इकडे, MIDC pipeline, Kalyan Phata road, Silgaon, जिल्हा ठाणे.
मम्मा, तिथं काय लिहिलेलं आहे? हनुमान ना काय होतं?
मंदिर परिसरात पोहोचलेलो आहे.
असं पोहायला लागतं. हनुमान लिहिले ना तिथं डोंगरी.
निसर्गाच्या सानिध्यात असं हे वसलेलं मंदिर आहे, प्राचीन मंदिर, श्री गणेश घोल मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. पाहू शकता तुम्ही मंदिर परिसर. स्वयंभू गणेश मंदिर आहे. इकडे दोन डॉगी आम्हाला दिसलेले आहेत, मंदिर परिसरातच आहे, पण त्यांच्यासाठी आम्ही काही खायला घेऊन नाही आलो. आता आम्ही मंदिरात जाणार आहोत. मंदिर हे एक डोंगराच्या आतमध्येच आहे आणि मूर्ती देखील स्वयंभू मूर्ती असल्यामुळे तुम्ही पाहू शकता इकडे. मंदिरात आलेलो आहोत आपण. ही बघा स्वयंभू गणेश मूर्ती. शिवांश दर्शन घेतोय आता गणपतीचं. पड पाय पड शिवांश.
पैसे टाकायचे.
मंदिर परिसरात बसण्याची देखील व्यवस्था आहे. मी खूप वर्षापूर्वी आलो होतो इकडे, तेव्हा काही एवढं बसण्याची वगैरे व्यवस्था नव्हती. आता पायऱ्या वगैरे सुंदर केलेल्या आहेत, तसंच सुंदर अशी पेंटिंग सुद्धा केलेली आहे. तर थोडं आता आम्ही आराम करतोय, इथे बसतोय, त्याच्यानंतर थोडं रिलॅक्स होऊन निघतोय परतीच्या प्रवासाला. तोपर्यंत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब देखील करा चॅनलला आपल्या. इकडे एक बाबाजी बसलेले आहेत, त्यांना आपण विचारूया मंदिराबद्दल काही आपल्याला ते सांगतील माहिती स्वयंभू मंदिराबद्दल. बाबाजी प्रणाम. यहाँ पे हम मंदिर में आए थे, तो हमें दो शब्द की जानकारी दीजिए मंदिर के बारे में, क्या इसकी विशेष है?
स्वयंभू गोल गणेश मंदिर है, आदि अनादि प्राचीन कालीन मंदिर है. इसकी विशेषता है कि कोई भी डगर पहाड़ को देखोगे तो उसमें अपने आप गणपति की मूर्ति दिखेगी. इसके लिए इनका नाम घोल गणेश है. कोई भी पहाड़ पर्वत को देखेंगे तो उसमें गणपति की आकृति बनी दिखेगी, इसलिए आदि अनादि स्वयंभू गोल गणेश मंदिर प्राचीन कालीन. सीताराम.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही आपल्याला बाबांनी माहिती दिलेली आहे. हे स्वयंभू घोल गणेश मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे एक. त्यांच्या म्हणण्यानुसार इथल्या डोंगरावर कुठेही तुम्ही नजर माराल तर तुम्हाला साक्षात गणेशजींचं दर्शन होईल. कुठल्याही भागाला तुम्ही निरखून पाहिलं तर असं वाटेल की हे गणेशजीच इथे आहेत.
हाँ,
हाँ हाँ,
वो यहाँ के भक्त थे, आपको मालूम है? हाँ, किधर से ट्रेन में आया आप बोला? स्टेशन से बोला ना ट्रेन। अच्छा, कितना देर चला? एक घंटा, आधा घंटा? इतना क्यों चला?
आता थोड्याच वेळेला तिकडे आरतीची वेळ होणार आहे.
इतना बड़ा देखो, एक पेड़
7:30 वाजेपर्यंत, 7:30 वाजता आरती असते. आताच मी बाबाजींशी बोललो.
कोई बात नहीं,
छान असं निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे श्री गणेश घोल मंदिर आहे, स्वयंभू मंदिर. खूप शांत रिलॅक्स असं वाटतंय इकडे. या प्राचीन गणेश घोल मंदिराबद्दल सांगायचं झालं तर हे कमीच लोकांना परिचित असं मंदिर आहे. इकडे येऊन एकदा सर्वांनी व्हिजिट द्यायला काही हरकत नाही आहे माझं म्हणणं. नवी मुंबईतील लोकांनी सुद्धा मस्त असं छान निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं हे स्वयंभू गणेश मंदिर आहे. नक्की भेट द्या, तुम्हाला देखील आवडेल. असं वाटतं इथंच बसून राहावं. हाय गाईज, आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. शिवांश आणि मानसी पुढे देखील गेलेली आहे निघून, पुढे जाऊन थांबतील माझ्या मते तरी. बघू शकता ते पुढे पोहोचलेले आहेत. मी आता जातोय त्यांच्याजवळ.
चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर तसेच सबस्क्राईब करून घ्या पटापट आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील आणि मला देखील प्रेरणा भेटत राहील असेच नवनवीन व्हिडिओज करण्यासाठी. तुम्ही देखील या ठिकाणी नक्की या, तुम्हाला देखील हे प्लेस नक्की आवडेल. काय ती झाडी, काय ते डोंगर, काय ते मंदिर आणि सुंदर असं गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आपण.
अजून एवढं अंतर राहिलेलं आहे. बाईक दिसते तिकडे, तुम्ही पाहू शकता. पार्किंगमध्ये थोडंच अंतर राहिलेलं आहे. चला आता आम्ही बाईक जवळ पोहोचतोय.
माझा यापुढे देखील असाच प्रयत्न असेल, जे की आपल्या जवळचे असेच ठिकाणं आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे ठिकाणे पोहोचतील. तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये इतर ठिकाणांची नावे मला सुचवू शकता, ज्या ठिकाणांवर तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आवडेल.
इकडे पाहू शकता तुम्ही, पार्किंगची देखील व्यवस्था आहे इथे. फोर व्हीलर, टू व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे इकडे.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. धन्यवाद. तर चला मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.